नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत मूग डाळीची इडली कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात पीठ कसं फर्मेट करायचं आणि प्रमाण कसं ठेवायचं या संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात तुम्ही जर हेल्दी काही ऑप्शन तुम्हाला हवा असेल आणि तुम्हाला जर मूगडाळ ब्रेकफास्टमध्ये हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा इडल्या बनवू शकतात आणि जे डाईटवर आहे त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त हा व्हिडिओ होणार आहे. तर चला तर व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर साहित्य बघून घेऊया. एक वाटी भरून मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाच्या डाळ विदाऊट सालीची आहे. आपल्याला इथे सालीची मुगाची डाळ घ्यायची नाही आहे, जी आपण खिचडीसाठी किंवा वरणासाठी घेतो ना ती घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने एक वाटी मी इथे डाळ घेतलेली आहे. आता प्रमाण बघूया. एक वाटी जर मुगाची डाळ घेतलेली असेल तर अर्धी वाटी येथे तांदूळ घ्यायची, अर्धी वाटी पोहा घ्यायचा, 4 चमचे उडदाची डाळ घ्यायची आणि 1 चमचा भरून मेथी दाणा घ्यायचा. आता मी येथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मुगाची डाळ ॲड करून घेणार आहे, तांदूळ ॲड करून घेणार आहे, पोहा ॲड करणार आहे आणि जे मी उडदाची डाळ आणि येथे मेथी दाणा घेतला होता ते ॲड करून घेणार आहे. तर स्वच्छ पाण्याने 3 पाण्याने मी आता हे धुवून घेणार आहे. तर डाळ तांदूळ स्वच्छ असं 3 पाण्याने धुतल्या गेलेलं आहे आणि भरपूर असं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून डाळ तांदूळ हे छान पद्धतीने भिजतील. तर मी आता हे कंप्लीट 6 तासासाठी भिजवणार आहे. तर 1 वाजता मी हे डाळ तांदूळ टाकलेले होते, तर संध्याकाळचे 7 वाजता मी हे डाळ तांदूळ काढून घेणार आहे. तर एक प्लेट झाकायची आणि 6 तासासाठी अशाच पद्धतीने हे डाळ तांदूळ भिजण्यासाठी ठेवायचे. तर 6 तासानंतर तुम्ही बघू शकतात की डाळ तांदूळ छान असे फुलले गेलेले आहे आणि थोडंसं पाणी खाली उरलेलं आहे, म्हणजे पाणी खाली बसले गेलेलं आहे. तर पोहे वगैरे सगळं मी एकदमच भिजवलेलं असल्या कारणामुळे ते छान असं आहे ना शोषून घेतलेलं आहे पाण्याने. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये डाळ तांदूळ ॲड करून घ्यायचं आहे आणि अतिशय कमी पाण्यामध्ये आपल्याला इथे वाटण करायचं आहे. तर मित्रांनो, मी इथे 1 थेंबभर पाणी वापरलेलं आहे, म्हणजे 1 चमचा भरून. तर अशाच पद्धतीने आपल्याला 3 बॅचमध्ये हे काढून घ्यायचं आहे. मोठं भांडं असेल तर 3 चमचे तुम्ही पाणी ॲड करायचं आणि बघा अशा पद्धतीने घट्टसर आपल्याला इथे हे पीठ दळून घ्यायचं आहे. तर एक सर्वात महत्त्वाचं आहे की मुगाची डाळ जास्त चिकट नसते आणि तिच्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण थोडं कमी जातं, त्यामुळे ना वाटण करताना सुद्धा तुम्हाला याची काळजी घ्यायची आहे की मुगाची डाळीची इडली बनवत असताना पाणी अतिशय कमी वापरून तुम्हाला इथे हे बॅटर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर एक पॅकबंद मी डबा घेतलेला आहे चपातीचा, त्याच्यामध्ये मी हे बॅटर ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने मी संपूर्ण बॅटर मिक्सरला लावून घेणार आहे आणि याच पद्धतीने मी छान असं आहे ना हे डाळ तांदूळ दळून घेणार आहे. तर मला येथे कंप्लीट 3 बॅचमध्ये मी हे केलेलं आहे. मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये 3 चमचे पाणी ॲड करून छान असं मिक्सरला हे वाटण करून घ्यायचं. तर वाटणसुद्धा आपल्याला अतिशय फाईन करायचं आहे. जसे आपण इडलीचं इतर इडली बनवतो तांदळाची वगैरे त्यावेळेस जसं बनवतो अगदी तसंच तुम्हाला इथे बॅटर करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी जवळून अशा पद्धतीने हे बॅटर छान असं. तर मिक्सरला आपण हे बॅटर अतिशय रवाळ इथे दळून घेतलेलं आहे. तर येथे मी ना मिक्सरमधून छान असं पीठ बारीक दळून घेतलेलं आहे. आता एकदा हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घेणे गरजेचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे, म्हणजेच आपण पोह्यांचा चमच्याने अर्धा चमचा इथे ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित इथे मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथे मीठ का वापरलं आहे की रात्रभर हे पीठ आहे ना फर्मेट होतं आणि या पिठाला आहे ना मिठामुळे एक उष्णता मिळते आणि पीठ अतिशय छान असं फुलून येतं. तर आणि पीठसुद्धा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने घट्टसर हवं आहे. येथे मी चपातींचा डबा घेतलेला होता, तर त्याचं मी ना इथे झाकण लावून घेणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस तुम्ही पीठ फर्मेट करता तर कुठेही हवा आतमध्ये जायला नको याची काळजी घ्यायची आहे. आणि 6 तासासाठी अशाच पद्धतीने तुम्ही याला सोडू शकतात. फक्त झाकण पॅक बंद हवं हे लक्षात घ्या. यावर तुम्हाला कुठल्याही पद्धतीने चादर वगैरे कवर करायची गरज नाही आहे आणि थंडीमध्ये सुद्धा याच पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त गोष्ट एकच आहे की याच्यामध्ये हवा जायला नको आणि पॅक बंद डबा हवा, याची काळजी तुम्ही घेणे गरजेचं आहे. आता मी 6 तासासाठी हे पीठ फर्मेट होण्यासाठी ठेवते आणि सकाळी उठून तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, 6 ते 7 तासामध्ये हे पीठ छान असं फर्मेट होतं. आता सकाळचे 6:30 वाजलेले आहे आणि हे पीठ आपण 7:30 वाजता रात्री दळून ठेवलेलं होतं आणि याच्यात फक्त मीठ घातलेलं होतं. तर तुम्ही बघू शकतात की पिठाला किती छान अशी जाळी आलेली आहे आणि पीठ बघा किती फ्लफी झालेलं आहे आणि अतिशय मस्त हे पीठ झालेलं आहे. मी तुम्हाला इथे शब्द सांगू शकत नाही, खूप छान इथे जाळी आलेली आहे. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते कसं पीठ झालेलं आहे. तो खूप मस्त हे पीठ आहे ना फर्मेट होतं. तुम्ही फक्त अशाच पॅक बंद डब्यामध्ये ठेवा आणि तुम्ही छान पद्धतीने इडली येथे करू शकतात. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, जेव्हा तुम्ही मुगाच्या डाळीची इडली बनवता तर पीठ दळत असताना सुद्धा पाणी कमी घालायचं आणि इडली बनवताना सुद्धा पाणी कमी घालायचं, कारण की मुगाच्या डाळीला एक चिकटपणा नसतो. तर पाणी कितपत घालायचं ते सांगते. ज्या पळीने तुम्ही हे पीठ फिरवत असाल त्या पळीमध्ये असं अर्धे 4 ते 5 चमचे अंदाजाने तुम्ही पाणी घ्यायचं आणि जेवढं तुम्हाला गरजेचं आहे त्या पद्धतीने घट्टसरच तुम्हाला मुगाच्या डाळीचं पीठ ठेवायचं आहे, हे लक्षात घ्या. तर याच पद्धतीने तुम्हाला पिठामध्ये पाणी घालायचं आहे आणि एवढीच लेवल तुम्हाला ठेवायची आहे पिठाची. खूप जास्त पाणी मूग डाळीच्या इडलीमध्ये जात नाही, याची तुम्हाला दक्षता घ्यायची, नाही तर तुमच्या इडल्या फसण्याचे चान्सेस असतात. तर येथे मी ना चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. रात्री मी थोडं मीठ वापरलं होतं आणि आता फायनल मी याच्यात पीठ वापरलं आहे आणि चिमूटभर यामध्ये मी खाण्याचा सोडा वापरणार आहे. खाण्याच्या सोड्यामुळे आपल्या ज्या इडल्या आहेत त्या छान अशा फुगतात. तर मित्रांनो, आता मीठ आणि खाण्याचा सोडा या दोनच गोष्टी मी याच्यात ॲड केलेल्या आहे. छान असं पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचं. आता हे फायनल झालेलं आहे. तर एकीकडे मी इडली स्टँडच्या जाळ्या घेतलेल्या आहे, यांना मी तेल लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित येथे ग्रीस करून घेतलेलं आहे तेलाने. तर इडली प्लेटांमध्ये आपण हे पीठ व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घेणार आहे. एकदा पीठ मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि जेवढं तुमची इडलीची साईज असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पीठ कमी जास्त करू शकता. तर मध्यम आकाराच्या मी येथे संपूर्ण जाळीमध्ये पीठ ॲड करून घेणार आहे. आता आपल्या या संपूर्ण जाळीचे स्टँड मी अशाच पद्धतीने पीठ ॲड करून भरून घेतलेले आहे. तर येथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. पाणी छान असं उकळू द्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये एक एक प्लेट मी ॲड करून घेणार आहे. संपूर्ण इडली कुकरच्या भांड्यामध्ये ॲड केलेले आहे. यावर मी एक झाकण लावून घेणार आहे आणि 5 ते 10 मिनटं मी येथे अशाच पद्धतीने उकळत्या पाण्यामध्ये इडल्या होऊ देणार आहे. आता 10 मिनिटांनंतर आपण बघू शकता छान अशा आपल्या इडल्या झालेल्या आहे. आता आपण या साईडला करून घेऊया. तर मित्रांनो, जो पाणी छान असं गरम असलं ना तर 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमच्या इडल्या या तयार होऊन जातात, जास्त वेळ लागत नाही. मूग डाळीच्या इडलीला तर अजिबात वेळ लागत नाही. पाणी जर गरम असलं तर इडल्या छान अशा 5 ते 10 मिनिटात होऊन जातात. ते इथे मी इडल्या थंड करून घेणार आहे आणि सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा काढून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला आता या काढून दाखवते. बघा, अतिशय सुरेख या इडल्या झालेल्या आहे. अगदी रवा इडलीची अशी स्पॉन्जी होते ना, अगदी तशीच झालेली आहे. खूप नरम आणि चवीला तर एवढी भन्नाट झालेली आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आणि अतिशय पचायला सोपी आहे. ज्या लोकांना उडदाची डाळ आवडत नसेल किंवा त्यांना उडदाची डाळीचे कुठलेही पदार्थ खाण्याची सक्त मनाई असेल तर त्या लोकांसाठी ही मुगाच्या डाळीची इडली अतिशय सॉफ्ट आणि पचायलासुद्धा सोपी अशी ही असणार आहे आणि एक हेल्दी ऑप्शन होऊन जातं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अगदी झटपट बनवू शकतात 5 ते 10 मिनिटांमध्ये आणि खूप छान चवीला तर इतक्या सुरेख झालेल्या आहे की तुम्ही उडदाच्या डाळीची न बनवता मुगाच्या डाळीची इडली तुम्ही हमखास प्रिफर करेल याची गॅरंटी मी देते. तर बघा, अतिशय सॉफ्ट, जाळीदार आणि चवीला तर एवढी भन्नाट झालेली आहे की शब्दात सांगू शकत नाही. खूप छान इडली झालेली आहे, एकदा नक्की तयार करून बघा.
अशा पद्धतीने मित्रांनो, सकाळच्या घाई गडबडीमध्ये अतिशय हेल्दी ऑप्शन मी तुमच्यासोबत ठेवलेला आहे. ज्यांना उडदाच्या डाळी आवडत नसेल तर त्यांच्यासाठी मी मुगाच्या डाळीची ही इडली घेऊन आलेली आहे आणि पचायला तो खूप सोपी. तुम्ही सांबारसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, कुठल्याही चटणीसोबत तुम्ही ही खाऊ शकतात. इतकी सुरेख होते आणि चवीला तर अतिशय भन्नाट लागते. तर मित्रांनो, तुम्हाला ही मूगडाळीची इडली कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.